श्री स्वामी समर्थ. यंदाचं लक्ष्मीपूजन आपण येत्या 21 ऑक्टोबर 2025ला मंगळवारी करणार आहोत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सर्वात मोठा मान असतो ते म्हणजे की आपल्याला जे काही शिरई आहे, ज्याला आपण लाडू म्हणतो, केरसोनी म्हणतो, तर त्याची विधिवत पूजा करायची असते. भले तुम्ही धनतेरसच्या दिवशी तुम्ही झाडू खरेदी करत असाल तरीसुद्धा तिची पूजा तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायची असते आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा वापर करायचा असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला लागणारा झाडू नक्की कधी खरेदी करावा, लक्ष्मीपूजनाला झाडू पूजण्यामागचं महत्त्वाचं कारण काय आहे, त्याचबरोबर जुन्या झाडूचं काय करावं आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूचा पूर्वापार चालत आलेला उपाय याबद्दलची सर्व माहिती पाहणार आहोत. तेव्हा ही माहिती शेवटपर्यंत ऐका म्हणजे सर्व व्यवस्थित समजेल. दिवाळीची लक्ष्मीपूजन करण्यासाठी लागणारा नवीन झाडू धनत्रयोदशीला खरेदी करावा अशी धार्मिक मान्यता आहे. पण अगदीच तुम्हाला धनत्रयोदशीला झाडू खरेदी करणे शक्य झालं नाही तर तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवसापर्यंत कधीही झाडू खरेदी करू शकता. ही केरसोनी शिंदीच्या पानापासून आहे आणि गवतापासून बनवली जायची. पूर्वी दिवाळीच्या दिवसामध्ये म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने दोन शिरया म्हणजे केरसुन्या खरेदी केल्या जायच्या आणि त्याच वर्षभर वापरल्या जायच्या. म्हणजे एक खराब झाली की दुसरी वापरायला काढायची, अशा पद्धतीने दोन केरसुन्या या संपूर्ण वर्षभर वापरल्या जायच्या. आता या केरसुनीची जागा लांब झाडून घेतली आहे, पण तरीही एक पारंपरिक म्हणून आहे म्हणून तुम्ही मोठी शिरई घेण्याऐवजी एक छोटा कुंचा मिळतो, छोटी केरसुनी ती घेतली तरीही चालेल. तुम्ही लक्ष्मीपूजनाचा 1-2 दिवस अगोदर झाडू खरेदी केला असेल तर तो तुम्ही अजिबात वापरायला काढू नका. जोपर्यंत तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्याची पूजा करत नाही तोपर्यंत तो झाडू वापरायचा नसतो. जुन्या जाणत्या महिला आहेत त्यांना नक्कीच माहिती असेल. त्याचबरोबर पूजा करण्याच्या अगोदर हा झाडू खाली जमिनीवर ठेवू नये, एखाद्या पिशवीमध्ये ठेवून तो झाडू कुठेतरी ठेवून द्या, पण खाली जमिनीवर ठेवू नका. तुमच्याकडे आतापर्यंत जे वापरलेले झाडू असतील ते खराब झालेले झाडू असतील तर ते झाडू एखाद्या पिशवीत घालून कुठेतरी ठेवून द्या आणि दिवाळीनंतर तुम्ही तो झाडू जमिनीमधून मध्ये पुरून ठेवू शकता. कारण हे झाडू वनस्पतीपासूनच तयार झालेले असतात आणि निसर्ग जो आहे तो त्याने आपल्या बहाल केलेल्या वस्तू कधीही स्वीकारायला तयार असतो. त्यामुळे मातीमध्ये तुम्ही ते पुरून टाका, कारण झाडू जो आहे तो फेकू नये किंवा जाळू नये, नाली गटरी या ठिकाणी फेकू नये अशी मान्यता आहे आणि ते बरोबर आहे. आपण ज्याला लक्ष्मी म्हणून पुजतो किंवा तो आपल्या घरातील अस्वच्छता दूर करण्याचे काम करतो, लक्ष्मी घालवण्याचे काम करतो, त्याला आपण गरज संपल्यावर असं फेकू नये. तसेच बघा, ज्यांच्याकडे प्लास्टिकचे लांब दांडे असलेले झाडू असतील तर तुम्ही त्याचं पाठीमागचं प्लास्टिक काढून भंगारमध्ये सामानमध्ये फेकून देऊ शकता आणि जो झाडूचा पुढचा भाग असतो तो जमिनीत पुरून दिला तरी चालेल. तसा जुना झाडूचा वापर दृष्ट वगैरे काढण्यासाठी देखील केला जातो. त्यामुळे तुम्हाला जुना झाडू जपून ठेवायचा असेल तर तुम्ही तसं देखील करू शकता. आता आपण लक्ष्मीपूजनाला पूजल्या जाणाऱ्या झाडूचं धार्मिक महत्त्व जाणून घेऊया, जेणेकरून नवी पिढीला माहिती मिळेल. लक्ष्मीपूजन सुद्धा आपण यासाठी करतो की अलक्ष्मीला आपल्या घरातून बाहेर काढायचं आणि लक्ष्मीचे पूजन करायचं. या दिवशी झाडूने झाडून काढण्याच्या निमित्ताने किंवा तो झाडूचा परंपरागत उपाय करण्याच्या निमित्ताने आपल्याला आपल्या घरात तो जो काही लोभ, अहंकार, मत्सर, द्वेष किंवा एकमेकाबद्दल तिरस्कार या ज्या काही गोष्टी असतात त्या अलक्ष्मीच्या स्वरूपात आहेत, दुर्भाग्याच्या स्वरूपात आहेत, त्या आपल्याला काढून टाकायचं काम करायचं आहे आणि माता लक्ष्मीचं आनंदाने पूजन स्वागत सुद्धा करायचं आहे. आता आपण या दिवशी झाडूची पूजा कशी करायची आणि उपाय कसा करावा ते पाहूया. आपण लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने आपल्या घराची साफसफाई करायची आहे. आपलं घर झाडून स्वच्छ करून पुसून सुद्धा काढायचं आहे. त्यानंतर झाडू आपल्या हातामध्ये घ्यायचा. आपल्या घरातील महिलांना आपण माता लक्ष्मीचा दर्जा देतो, त्यामुळे महिलांनीच हे काम करायचं. ज्या खोलीत तुम्ही पूजा मांडलेली आहे त्या खोलीच्या उंबरठ्याजवळ जायचं आणि दारातून बाहेर आत करत तो झाडू बाहेर झटकल्यासारखी कृती करायची. झाडू आपटायचा नाही. आपण तो झाडू आपटू शकत नाही किंवा उंबरठ्यावर मारू शकत नाही, कारण त्याची अजून आपण पूजा केलेली नाही आहे. इतर वेळेस आपण झाडू मारताना या झाडू गोष्टी करतो, पण या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला कसं करायचं तसं करायचं नाही आहे. झाडू आपण झटकतोय म्हणजे काय करतोय, लक्ष्मीला बाहेर काढतोय. आपल्या घरातील दुर्भाग्य, जाळी, जळमट आपण कायमची बाहेर फेकून देतो, दारिद्र्याला घालवतोय, अलक्ष्मी आपण हसकून देतोय. अशा पद्धतीने ते झाडू आपल्याला फक्त बाहेर झटकल्यासारखं कृती करायची आहे. त्यानंतर तो झाडू घरात घेऊन यायचा, पूजेमध्ये ठेवायचा. तो झाडू त्यावर किंचित पाणी शिंपडायचं. त्यानंतर हळद कुंकू वाहून त्या झाडाची पूजा करायची. तर इतकी साधी सोपी पूजा आहे ती आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचं आहे. फक्त काही ठिकाणी अशी प्रथा आहे की लक्ष्मीपूजन झाल्यावर रात्री 12 वाजता किंवा मध्यरात्री हा उपाय केला जातो. म्हणजे पहिल्यांदा फक्त झाडूची पूजा करून घेतात आणि लक्ष्मीला घालवण्याचा जो काही उपाय आहे तो मध्यरात्री 12 वाजता केला जातो. पण अगोदर सांगितलेला उपाय जो आहे तो अगदी योग्य आहे, कारण आपण त्यावेळेस माता लक्ष्मीला आपल्या घरात बोलवतोय की तू आमच्या घरामध्ये कायमचं वास्तव्य कर. आपण तिच्या स्वागतासाठी सज्ज असतो. त्यासाठी अशा पद्धतीने आपण लक्ष्मीला घालवतोय म्हणून ती झाडण्याची कृती करायची असते, कारण झाडू पुजल्याशिवाय खरोखर आपल्याला तसं झाडायचं ही नसतं. पण इथे आपण स्वच्छता तर केलेली असते, पण फक्त अलक्ष्मी घालवायची म्हणून फक्त कृती करावी आणि अलक्ष्मी बाहेर घालून माता लक्ष्मीला आपण घरात बोलवतोय, तिचं स्वागत करून घरात घेतोय आणि घरात घेतलं की त्यानंतर आपण तिची पूजा करतोय, तिची सेवा करतोय, अशा अर्थाने ही कृती किंवा हा उपाय अगोदर केला जातो. बघा, दुसरी देखील पद्धत अलक्ष्मी बाहेर काढण्याची आहे, त्याचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी तुम्हाला ह्याच चॅनलवर पाहू शकता. आता जेव्हा आपण हे लक्ष्मीपूजन आटोपतो किंवा मग आरती नैवेद्य या गोष्टी झाल्या की त्यानंतर किंवा झोपण्या अगोदर एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे, अगदी लहान, आपल्या हातात एवढा घेतला तरी चालेल. तर त्या कपड्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं आता लक्ष्मीचं किंवा धनाची प्रतीक म्हणून ठेवायचं आहे. त्याचबरोबर एक कापूरवडी, 2 अखंड फुलासह लावलेल्या लवंगा, 4 काळी मिरी आणि अगदी थोडेसे तांदूळसुद्धा ठेवायचे आहेत, जे तुटलेले असता कामा नये. आता या सगळ्यांची पोटली बांधून ते तुम्हाला झाडूच्या खाली ठेवून घ्यायचं आहे संपूर्ण रात्रभर भरासाठी. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण लक्ष्मीपूजनाची उत्तर पूजा करतो त्यावेळेस त्या झाडूखालील ती पोटली काढायची, ती पोटली सोडायची, त्याच्यामध्ये जो 1 रुपयाचं नाणं आहे ते धनाचं प्रतीक म्हणून किंवा माता लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पोटलीमध्ये बाकीचे जे साहित्य आहे, जसं की तांदूळ असेल, कापूरवडी असेल, 2 लवंगा असतील, ते सर्व साहित्य एक पंक्तीमध्ये घेऊन प्रज्वलित करायचं आहे. कापूर असेल, लवंगा असेल तर या पदार्थांचा वापर घरातील नकारात्मक घालवण्यासाठी केला जातो. म्हणजे भलेही आपल्या आदल्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं असेल, पण जी काही छोटी मोठी नकारात्मकता असेल किंवा आपल्या मनामध्ये नकारात्मकता असेल तर ती निघून जावी, वातावरणामध्ये एक प्रकारची शुद्धता यावी, या हेतूने आपल्याला तांदळावर कापूरवडी आणि 2 लवंगा ठेवून त्या प्रज्वलित करायच्या असतात. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपण तांदळावरती कापूरवडी ठेवून तो जाळतो तेव्हा ते जास्त वेळ जळतं. या कारणाने तांदळावरती कापूरवडी ठेवून ती प्रज्वलित करायची आहे. आता फक्त पोटलीमध्ये शिल्लक राहिले असतील ते म्हणजे 4 काळी मिरी, त्याचे दाणे, त्याचं काय करायचं ते पाहूया. आपल्या घराचा जो मेन दरवाजा असतो, ज्याला आपण मुख्य दरवाजा म्हणतो, किंवा कोणीही आलं किंवा पाहुणे रावळे आले किंवा शेजारी तरी पण त्याच्या दारातून येतात, तर त्या दारापाशी जाऊन उभं राहायचं. आपलं तोंड घराच्या दिशेस असेल, म्हणजे घरात आपण आत येतो अशा पद्धतीने आपल्याला उभं राहायचं आहे. आणि जिथे आपण दरवाजाला तोरण लावतो तिथून ते खाली उंबरठ्यापर्यंत तुम्हाला ते 4 काळे मिरीचे दाणे हातात घेऊन 7 वेळा उतरवायचे आहेत. म्हणजेच एक एक प्रकारे तुम्ही घराची दृष्ट काढत आहात, अशा प्रकारे कृती करायची आहे. आणि नंतर 4 दिशांना 4 करून तुम्हाला ते 4 काळे मिरी दाणे फेकून द्यायचे आहेत. घरात येऊन हात पाय तोंड स्वच्छ धुवायचं, माता लक्ष्मीला नमस्कार करायचा. तुमच्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, मुलाबाळांच्या कल्याणासाठी किंवा संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची. लक्ष्मीपूजनामध्ये तुम्ही जो झाडू पुजलेला असेल तर तो झाडू सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये स्वच्छता करण्यासाठी वापरायचा आहे. म्हणजेच काय, त्या झाडूने पहिल्यांदा तुमचे स्वयंपाकघर झाडायचं, त्यानंतर तुम्ही बाकीचे संपूर्ण घर झाडण्यासाठी किंवा साफसफाई करण्यासाठी झाडू नेहमी वापरायचा आहे. तसेच झाडू आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने ठेवायचा, येणाऱ्या जाणाऱ्याची कशी नजर त्या झाडूवर अजिबात पडता कामा नये. म्हणजेच काय, अगदी सोप्या भाषेत आणि थोडक्यात सांगायचं झालं तर झाडू तुम्हाला लपून ठेवायचं आहे. फक्त झाडण्याच्या वेळेस, स्वच्छता करण्याच्या वेळेस तुम्ही तो झाडू हातात घेऊन तुम्ही स्वच्छता करायची आहे. बाकी वेळेस तुम्ही तो झाडू लपून ठेवायचा आहे असं म्हटलं तरी पण चालेल. आपल्या घरातील ही जी लक्ष्मी असते, झाडूरूपी लक्ष्मी, ती कुणालाच दिसू नये असं म्हटलं जातं. तर हा नियमसुद्धा आपण पाळला पाहिजे. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.